जे खऱ्या अर्थानं माझ्यावर सर्व घटकातील, सर्व स्तरातील, सर्व जाती धर्माच्या लोकांनी जे प्रामाणिकपणे माझ्यासाठी काम केलं, स्वतः समजून त्यांनी काम केलं आणि निश्चितच हा एक नव्या विचारधाराचा विजय आहे असं मी या ठिकाणी म्हणेन. निश्चितच आपण जर बघितला तरी लोकांनी या ठिकाणी महायुतीला नापसंत केलेलं असं चित्र स्पष्टपणे दिसते, कारण आमच्या महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षात 3 सीटा या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थानं जर बघितला तर कोल्हापूरातील रस्ते असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे काही प्रश्न आहेत ते आपण बघितला तर 2.5-3 वर्षाचं सरकार महायुतीचं आहे, परंतु कुठेतरी निष्कामी ठरलेलं आहे. म्हणून तर ह्या ठिकाणी बरेच कामं आपल्याला पेंडिंग दिसतील. नगरसेवकांच्या संपर्काचा अभाव असेल, त्यांची कामाची पद्धत चुकीची असेल, म्हणून तर माझ्यासारख्या एका नवख्या आणि काम करणाऱ्या उमेदवाराला लोकांनी पसंत केलेलं आहे. एखादं काम करणाऱ्याला जसं पाहिजे की खालच्या स्तरापासून वरच्या स्तरापर्यंत हा संमिश्र असा भाग तुम्ही म्हटला त्याप्रमाणे आहे आणि निश्चितच झोपडपट्टीपासून उच्च प्रभूपर्यंत हा भाग विखरलेला आहे. व्यापारपेठ प्रामुख्याने आहे. आमची कुंभार समाजाची वस्तू इथं फार आहे आणि साधारणपणे ह्या लोकांना व्यापारीकरणासाठी आणि कुंभार समाजासाठी आमचा काय मोलाचा वाटा करता येईल तो एक असेल. झोपडपट्टी असेल किंवा मागासवर्गीय प्रभाग म्हणून तिथं काही उपाययोजना करता येतील ते आम्ही प्रामुख्याने बघणार आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत रस्ते, गटारी, पाणी याच्या व्यतिरिक्त रोजगार निर्मिती आणि व्यसनमुक्ती ही फार महत्त्वाची गरज या ठिकाणी मला वाटते, त्याला आम्ही जास्त करून प्राधान्य देणार आहे. एखाद्या कार्यकर्त्याला एक नगरसेवक म्हणून संधी मिळाली आहे की महापालिकेत त्यावर एक उपाययोजना करण्याची फार मोठी गरज आहे, ती निश्चितपणाने करून येणाऱ्या भविष्यात आपल्यालाच ते दिसेल की मी काय पद्धतीने काम करणार आहे.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.